नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा तर तुमचं स्वागत आहे आपल्या अभिषेक पिसाळ देशमुख या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण की तुम्ही मागच्या वॉटर पार्कच्या दोन्ही पार्टला खूप भारी सपोर्ट केला. सेम तसंच मित्रांनो, ह्या वॉटर पार्कला म्हणजे ह्या पार्टला सुद्धा तुम्ही भारी सपोर्ट करा अशी माझी आशा आहे. तर चला तर मग सुरुवात करूया.
धरून आणले ह्याला आम्ही.
रिटायर झाल्यानंतर
Thank you. माझी बॅग वागवतोय हा.
मला ऍड घरात बसून होता, त्याला घेतला नाही.
दाखव तरी.
कारण की बॅग वागवण्यासाठी मला थोडेसे ह्यातले जे थोडे थोडे कट मला पण भेटणार ब्लॉग टाकायला. मोरया.
आव्या. ये ये बाबा ये. ह्याला आम्ही धरून आणले, अडप्ट केले.
Yes, because I am adopted in Rajgad resort.
त्याला धरून आणलाय वाजारड्यात नाही
नाव कुठलं Because my Ozarde is very best in Vita.
का?
Okay.
ए शान आहेस.
हा अगोदर पाणी चालू करायला ती दोन नळ्या ना एका साईडला कर.
कुठं चाललायस र?
आणि गिझरची दोन नळ्या आहेत ना ती वर.
कुठं चाललायस?
बाथरूम कसा आहे असा आहे ना, ही दोन नळ इकडे कर.
चला बाहेर वा. काय काय गौरी गौरी
ए चिंकऱ्या, मी आहे. तुझं झालं बस खेळते मी. माझ्याकडं तुला एक गेम फ्री.
खेळतोय. तारीफ केल्यामुळं गेला तो.
विश्वजित किट्टा मारणे.
आता विश्वजित खेळत आहे.
अरे तू घ्यायला खेळायला.
काय सगळी तुमच्यासारखीच आहे ती का?
काय रे?
नाही, मी सुकन्यासोबत खेळणार बाबा. होय, मी सुकन्यासोबत खेळणार.
मला मी म्हणलं होतं 12 वाजेपर्यंत येईल, पण नाही, मला काही सुट्टी होणार. आज आम्ही आहे की पाहिजे, पण आपण कोणाला भ्यायचं काय कारण नाही तो. आपलं काय लोक
आपण भ्यायचं नवं, दुसऱ्या मागे ईडी लावू शकतोय ना आपण.
लावू शकतो, होय.
आम्ही कधी विचारच केला नाही, म्हटलं पहिल्यांदा
तुम्हाला भेटू कसं तेव्हा हे असं कसं?
भेटू म्हटलं पहिल्यांदा.
तुम्हाला भेटू.
आमचं
तुम्ही सांगा, तुम्ही आपल्याला जर त्याचा काय पुढं असेल तर बघूया, विचार करू. पण जर मागच्या वेळेवर झालं तर मग सोडणार नाही.
काय करणार?
ते बघतो काय.
डबल बोल.
या जेवायला. वा वा.
काय आहे?
व्हेज बिर्याणी आहे मस्त.
होय लागली.
ठेव.
काय?
काय काय?
काय खातेस तू?
बिर्याणी.
खोटाडा बिर्याणी नाही, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी आहे, दम बिर्याणी.
व्हेज बिर्याणी.
ए रायडर, ए रायडर.
आणि माझा बेल्ट घालून फिरते हावर, ह्याला काय कळणार नाही, पोरगाय का पुरग्या का काय आहे काय. कपडे बघा त्याचे.
कॅमेरा घेऊ का? कुठे कॅमेरा?
हा माझा भाऊ आहे, पण मला आज बहीण वाटायला लागलाय.
आणि यो?
ती येड आहे.
यो कोण आहे? औषधात सोडायचं दुपारी.
मुझे हे प्रभू, नाही नाही, हे कृष्ण जगन्नाथ.
50 रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
चल वनिता पुढे चल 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 पुढे.
सौरभ येतोस ना?
होय होय, हाय हाय.
तर मित्रांनो, त्यातलं काय काय कटिंग मी माझ्या ह्याला पण दाखवणार बरं का.
आता कॅमेरात घुसतोस का इथनं बोल की.
तर मित्रांनो, अभिषेक पिसाळ देशमुख हे आपले
सर्कस करायला लागली ती.
काय झालं बिलं म्हणजे काय करता डोक्याला ताप? माघारी माघारी, तुझी हाड लावायचं तिकडे.
येऊ का खाली होतो?
आले रे, ती सेफ्टी बेल्ट लावायला.
चपले ठेवा तिथं वर.
नाही नाही, चपला नाही बाबा, काढ.
बिना चपलीच लय भारी.
अडकून बसला तो तिथं मध्येच.
ए, अरे मी कसला आलो गप गप ये की.
अरे की माघारी.
काय म्हणला बाळासाहेब? काय म्हणला?
काय
अभ्या.
आपण कमांडो आहे तर नाही डायरेक्ट विषय करतो.
घ्यायची आणि तिथनं असं चालवत नाही.
अरे पण सायकल मी आलतो तो तिकडे तोंड होता, आता इकडे तोंड.
त्या रोपवरनच हे करायचं.
ए उद्या का, उद्या का आब्या?
हो.
उद्या ब्लॉक करा.
लवशिप लवशिप आणि हाय तिला म्हणून ती म्हणतात तशी.
बॉल काय मग अभिषेक कोण?
अभिषेक फ्रेंड आहे.
मला व्यसन तर नाही, मी जास्त बाहेर फास्ट फूड्स वगैरे काही खात नाही. नॉर्मली शांत आहे.
पण तिला फास्ट फूड लागतं ना सगळं.
सरळ आहे. तिला असं मला म्हणजे
अरे पण तिला सगळं फास्ट फूड लागतं ना.
खाणारी मुलं आवडतात.
होय का? मग आजपासून सुरुवात.
म्हणजे अभिषेक खात नाही, खात नाही म्हणजे अभिषेक आवडत.
ठीक आहे, म्हणजे आजपासून सुरुवात करतो.
तरी नाही, अगोदरपासून खाणारे पाहिजे.
आणि
आणि मेन म्हणजे चिकन मटन खाणारे पाहिजे. आणि अभिषेक खात नाही विषय.
अभ्यास सोडून दे विषय, आपण दुसरी बघू.
आता राहतो.
असू द्या.
विषय क्लोज.
मुलीसाठी मी माझं तत्व बदलू शकत नाही, पण ट्राय करू शकतो.
वनिता, विचार कर. कसं मला घे.
त्यांना काय काम नाही ती जुळवाजुळवी चालू आहे इथं.
आता काय?
चिकन मटन सोडणार का? चिकन मटन खाणार का?
सोडणार का पहिलं?
ए, वने ये.
खाणार का?
खाणार.
वने ये.
खाणार.
ह्याला चारायचं.
खाणार खाणार.
ह्याला
खाणार वनिता भेटली तर खाणार.
वने बघ खाली.
म्हणजे त्यासाठी चिकन मटन खाणार. ही कसला ब्लॉग?
मी नाही का?
ठीक आहे, काय बोलला?
मी नाही.
तर मित्रांनो, गौरी पाटील या युट्यूब हा, हिनं माझं मॅचिंग केलं, मी हिनाचं मॅचिंग केलं.
मॅचिंग केलंय माझ्यासारखं मॅचिंग.
नाही, सिस्टीम.
पहिला मी घालून आल्या कपडे.
पहिल्यांदा मी घालून आलोय.
मला नाही.
क्यों मैं ओवर एक्टिंग करता साला, ओवर एक्टिंग की औलाद.
लय छान आहेस, मागणार आता आलायस, मी सकाळपासून.
हा, पण मी शर्ट हे ड्रेस हे कलर नव्हता ना बघितलं मी सेम, आणि माझ्याकडे एकच शर्ट आहे, त्यामुळे काय.
नाव असं करा, ते कामच झालं.
असं.
मित्रांनो, गौरी पाटील या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब अजिबात करू नका.
तसं आपलं
कट होणार आहे काय?
बोल बोल, तुला काय बोलायचं? बघ कसला काळा दिसतोस, काळा.
असू दे, जरी मग इकडे बघ मग.
बघ, कोण पण कोण पण बघ, तू पण बघितलंयस.
कोण पण कोण पण. भेट लाव ना.
अभिषेक अभिषेक केलंच नाही तर मागं मोठा डोंगर दिसतो का, तिथलं वर तुला खाली टाकून देणार. ती जर मला जमलं नाही तिथं रिसॉर्ट मध्ये मोठा असा स्विमिंग पूल आहे, तिथं तुला नेणार आणि
सगळं दुःख माझ्याच वाट्याला का?
तुम्ही वाटून देतो.
मीच का?
ए गुच्छा आपलाय. ए. तर नमस्कार मित्रांनो, मस्तपैकी नाश्ता विष्टा करायला आलोय आम्ही. फक्त एन्जॉय मध्ये नाश्ता करणार. अभि, काय खाणार?
हा.
काय खाणार आहेस?
मी
हा.
एक
चला दारुडा आहे. या, तुम्ही काय खाणार आहे?
मी मिसळ खाणार.
हा खरा नाश्तेबाज, नाश्तेबाज.
विषय का भैया.
बर, अभि कुठे आहे तुम्हाला दिसतोय का? अभि, अभि, ए अभ्या कुठे गेलाय? अभ्या, अभ्या आहे की इथं?
कट होणार आहे.
गाईज, आम्ही निघालोय आता शूटसाठी आणि इथून जाता जाता आम्हाला भूक लागली, मग आम्ही आलोय खायला मिसळ.
मस्तपैकी मिसळ खायची आणि जायचंय शूटिंग. चला तर मित्रांनो, नाश्ता केल्यानंतर आम्ही गेलो शाळा वेबसिरीजच्या शूटला. मी तिथे आपला हा कंटिन्यू ब्लॉग करू शकलो नाही, त्यामुळे आपला हा ब्लॉग इथे संपतोय. तुम्हाला कसा वाटला आपल्या वॉटर पार्कचा तिसरा ब्लॉग? ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि हो मित्रांनो, जसं तुम्ही वॉटर पार्कच्या आपल्या दोन्ही पार्टला सपोर्ट केला नाही ना, अजूनही आपल्याला तुम्ही खूपच भारी सपोर्ट करताय, तसंच ह्या ब्लॉगला पण सपोर्ट करा की काय होते सपोर्ट करायला. आणि हां, शेअर केल्याशिवाय पण जायचं नाही बरं का. शेअर वेअर करा, मित्रांना आपला पाठवायचं म्हणजे कसं त्यांना पण बघायला आवडतं. आणि हो, ते अभिषेक पिसाळ देशमुखला आपल्या सरप्राईज करा, नाही नाही संघटन करा, नाही नाही काय असते ते, सप्रेक नंबा थांबल होतंय, थांबा. अहो, त्याचा मराठीत पण अर्थ माहीत नाही हो. ते करा, काहीतरी करा, पण नक्की करा. चला तर मग भेटूया आपण आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. टाटा, बाय बाय आणि सी you.